नमस्कार, आज आपण कृषी विभागाच्या माध्यमातून आखाडे या गावात गुजबेरी पिकाची लागवड बघण्यासाठी आलोय. त्यासाठी आपण आता त्या शेतकऱ्यांना काय आपण प्रश्न विचारूया, म्हणजे त्याची लागवड कशी केली किंवा पारंपरिक पिकातून आपण दुसऱ्या पिकाकडे कसं वळतोय त्याच्याबद्दल आपल्याला ते आता थोडीशी माहिती देतील. आपलं नाव सांगा.
माझं नाव गणपत मारुती पिसाळ, राहणार सनपाने, तालुका जावली, जिल्हा सातारा.
तुम्ही या पिकाचा विचार कसा केला होता, म्हणजे हे पीक लावायचा उद्देश काय तुमचा?
हा पीक लावायचा उद्देश म्हणजे आपल्या ट्रान्सपोर्टला हा भाग वरच्या भागात यायचं, पाचगणी साईडला आहे लोकलला. ह्याला मार्केटला पहिले चालत नव्हते, पण आता भरपूर प्रमाणात मागणी यायला आहे. स्टार्टला 300, 350, 400 रुपये रेट बसतो याला. नंतर कमीत कमी रेट म्हटलं तरी 150 रुपये खाली येत नाही.
बरं, हा तुम्ही सांगता हा किलोचा रेट आहे?
हा किलोचा रेट हा.
बर.
परत हे रोपं आम्हाला आपली जोशीवरमध्ये तयार करायला दिले प्लांटेशन आम्ही.
बर.
तर आम्ही पेरू आंतरपिकात म्हणून हे घेतलं, ते चांगलं फायदेशीर काम आहे.
म्हणजे तुम्ही आंतरपीक म्हणून हे पहिल्यांदा पीक केलं?
हां, तर ह्या वर्षी आपला जवळजवळ 5 एकरचा प्लांट आहे गुजबेरीचाच.
बर. बर, मग तुम्ही रोपं कुठून आणली याची?
रोपे आणले जोशीवरून आणली होती.
बर, तुम्हाला रोप कसं बसले तिथं?
2 रुपया रोप भेटले.
2 रुपयाला एक रोप भेटले.
हां.
एकरी किती रोपं लागतात त्याची साधारण?
5000 रुपये एकरी.
5 एकरी 5000 रोपं लागतात.
हां.
मग तुम्ही आता त्याची लागवड कशी केली?
रावण सरासरी 2 फुटं मी केली होती, 2 बाय 10 पेरूत आंतरपीक म्हणून घेतलं होतं मी.
अच्छा, मग त्याच्यासाठी काय मशागत काय वेगळी केली?
वेगळी मशागत काहीच नाही केली, फक्त सर्व आपलं हायसं लावलं होतं.
बर.
याला बेसोडोस वगैरे खतमाती बाकी काय खर्च नाही, आणि कीटकनाशक मारायला लागते याला.
कीटकनाशक.
हां, बाकी याला रोग कुठलाच नाही.
बर, किती महिन्याचं पीक आहे हे?
ते सरासरी सप्टेंबरमध्ये आपण लावलं होते, हे ऑगस्टला चालू व्हायला गेलं ना, ऑक्टोबरमध्ये.
मग हे बाकी पिकांसारखे आपण याच्या तोडण्या किती वेळा घेऊ शकतो?
हे कंटिन्यू चालूच राहते, एकदा चालू झालं नाही हे कंटिन्यू चालतंच हे.
म्हणजे एकदा पीक लावलं की तुम्हाला हे बहुवार्षिक पद्धतीनं काढता येते.
हा. आणि हा खोडवा आपण तर राखला ह्यो ट्राय गेला.
खोडवा आपण बर.
सध्या हा ह्यो म्हणजे खोडव्याला काय माल येतोय का बघा म्हणून हा खोडवा ठेवलेला आहे.
आपल्याला एकरी किती उत्पादन मिळतं, किती किलोमध्ये उत्पादन मिळतं? कारण कसं होतं, फळ एकदम लहान आहे.
हे सरासरी आता विचार केला ना तर माझं जास्तीत 800-900 किलो पर्यंत गेलं होतं. माझं 2 एकर प्लांटेशन होतं.
2 एकर प्लांटेशनला 800-900 एकर, 800-900 किलो पर्यंत गेलं.
हप्त्याला.
हप्त्याला.
हा.
बर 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 बर.
हा, ते तसं म्हणजे तुम्ही खाद्य किती द्याल, तुम्ही हे किती कराल, त्याच्यावर सगळं खेळ सगळे आहेत.
बर, मग तुम्ही आता याला काय काय दिले होते खत?
खत आपले रेग्युलर मायक्रोन्यूट्रन वगैरे सगळं दिले, जायम वगैरे आपले DAP वगैरे असे, आणि ड्रिपची खतं.
मायक्रोन्युट्रिएंट. अच्छा. आणि कीटकनाशक काय वापरते तुम्ही याला?
कीटकनाशक काय आपल्या कुठल्या मेल मेल.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक.
बाकी उत्पन्न चांगलं, मोठ्या बॉक्समध्ये भरत चालतंय मुंबईला.
आता आम्ही बघितलं पनेट बॉक्समध्ये जे आपले छोटे पनेट बॉक्स असतात ना 200-250 ग्रॅमचे, ते साताऱ्यात त्या पद्धतीने मिळते.
ते मॉलमध्ये मिळते.
अच्छा.
आमच्या मार्केटला 20 किलो पोहोचत जाते डायरेक्ट.
20 किलोच जात आहे.
हा, 20 किलो, 10 किलो, 5 किलो असे.
आणि पिकलं हे आपण कसं ओळखायचं?
ते कलर बदली होतो.
मॅच्युरिटी कशी ओळखायची?
त्याचा कलर बदली होतो फळाचा.
बर. अच्छा अच्छा.
हिरवं आहे ते पिवळं होतं.
हिरवं आहे ते पिवळं होतं. आंबट आहे खायला.
आंबट साधारण आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
याच्यामध्ये अर्थशास्त्र काय सांगा थोडंसं शेतकऱ्यांना की किती उत्पादन होतं यातून तुम्हाला?
ह्यातून मला सरासरी
म्हणजे लागवडीचा खर्च सांगा आणि त्याचं उत्पादन
एकरी किंवा ऊसापेक्षा फायदेशीर आहे का, किंवा बाकीच्या पिकापेक्षा ऊसाला पर्याय म्हणून करता येईल का?
पर्याय म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो.
उसाला पर्याय म्हणून बघू शकतो आपण, नाही असं नाही, पण हाय टेम्परेचरला फुलगळ होती या.
बर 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 म्हणजे फुलगळीचा प्रॉब्लेम आहे.
त्या लवकर लावलं मी आता ह्या वर्षी जूनमध्ये लावतो या.
अच्छा.
गेल्या साल सप्टेंबरमध्ये लागली की होती, पण तरी मला 10 एक लाख रुपये झाले होते.
बर.
किती एकरामध्ये?
2 एकरामध्ये.
आणि तुमचा खर्च काय होता त्याचा?
2 एकरामध्ये.
खर्च याला खर्च कमी सगळ्यात आहे.
म्हणजे आपलं आपण जे कृषीच्या भाषेत म्हणतो बेनिफिट कॉस्ट रेशो, तुम्ही 1 रुपया गुंतवल्यावर त्याचं मिळणारं उत्पन्न तुम्हाला किती होतं ह्याप्रमाणे.
हा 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 हा.
मग तुम्हाला जर 10 लाख रुपये मिळाले असेल तर तुमचं तुम्ही घातलेला खर्च किती होता त्याचा साधारण अंदाजे?
आता हे सरासरी 1 लाख रुपये माझा खर्च होता, कारण मल्चिंग मी केलं नव्हतं, हाय असं होतं हे.
अच्छा, म्हणजे आपण इथं बघू शकतो 1 लाखाला 10 लाख म्हणजे 1:10 जवळजवळ ह्याचा बेनिफिट कॉस्ट रेशो.
हो हो
म्हणजे साधारणतः आपण एकाच दोन जरी म्हटलं तरी ते आपण पीक फायदेशीर आहे असं समजतो, पण इथं एकाच 10चं प्रमाण तुम्हाला मिळालेलं.
हो.
मग आता ह्याच्याकडे जर शेतकऱ्यांनी जर ह्याकडे वळायचं असेल तर त्यांनी कशा पद्धतीनं हे केलं पाहिजे?
लागण म्हणजे कशी वावर तर उतारे थोडीफार पासावी, कारण मुळे हलके जरा आहे, पाणी तुम्हाला वावर नसावं जर भविष्यात पाऊस जास्त पडला, कारण आपण लागण मी केली तेव्हा सप्टेंबरमध्ये तिथं थोडा पाऊस कमी येतो.
बर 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 पाणी. हा. बर बर.
आपण स्टार्टला लावायचं म्हटलं वावरावर उतार पाहिजे, आता लागण करायची म्हटलं तर हा निचरा होणारा वावर पाहिजे.
तो पाणी जाणार पाहिजे.
ठीक.
याच्यामध्ये कीड रोगाचं प्रमाण किती टक्के?
सगळ्यात कमी फक्त फळमाशी आणि कीटकनाशी हे दोनच फक्त.
कारण
लास्ट लास्ट लोकरी मावा येतो यात.
हां हां हां
लोकरी
हा
कारण काय होतंय, स्ट्रॉबेरी बेरीमध्ये स्ट्रॉबेरी पीक आपल्याकडे आहे, परंतु त्याच्यावर फवारण्याचं प्रमाण इतकं झालंय की काय बोलायची सोय नाही.
हा
परंतु ह्या बेरीला फवारणीचं प्रमाण किती आहे?
सगळ्यात कमी कॉस्ट आहे. आपण स्ट्रॉबेरी लावतो नाही असं नाही, पण स्ट्रॉबेरीच्या चेहराने खर्च नाही आला,
हां
हा, म्हणजे हे महत्वाचं.
25% खर्च नाही.
हां, म्हणजे स्ट्रॉबेरीला फवारणीचं शेड्यूल म्हणता किंवा हे थोडक्यात नैसर्गिकच सेंद्रिय.
हा नैसर्गिक. आणि ह्याच्यावर कसं आहे, फवारणी तुम्ही कुठलीही केली त्याच्यावर कवर आहे फळाच्या वरनं.
अच्छा अच्छा, म्हणजे कीटकनाशकाचं जे रेसिड्यूचं जे
हा,
हा
प्रमाण आहे त्याच्यात आत जाण्याचं
म्हणजे तो एखादं फळ दाखवा जरा व्हिडिओमध्ये, एखादं फळ दाखवा आहे का इथं?
हा ह्याच्यावर खा कवर आहे, या कवरमुळं आत काही औषध जायचा प्रश्न येत नाही.
हा, दाखवा थोडंसं. आपण बघू शकतो की इथे गुजबेरीच्या थोडक्यात गोल्डन बेरी जे आहे म्हणजेच गुजबेरी या फळाला अशा प्रकारे कवर आहे, ते कवर काढा त्याचं.
ह्याच्यात माल नसला तयार लहान आहे आहे.
नाही आपल्याला एक जस्ट फक्त फळ काय.
हा हा हा, की अशा प्रकारे आतमध्ये असल्यामुळे वरून जरी फवारणी केली तरी त्याच्यावर कोणत्याही कीटकनाशकाचा फळावर परिणाम होत नाही आणि एक स्ट्रॉबेरी किंवा ऊस ह्या पिकाला एक चांगला पर्याय असू शकतो. तर शेतकरी बांधवांनी या पिकाकडे बघण्याला हरकत नाही. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.